Sanvidhan Kalam News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
कार्यालयात का डीवायएसपी कार्यालयात?
ते आमच्या कार्यालयात त्यांनी बोलवलं तुम्हाला.
त्याला विचारा तुम्ही.
विचारतो. अरे अजय, ते काल तुम्ही त्या स्वप्नील राखुंडेला बोलवलं होतं का? स्वप्नील राखुंडे, यशोदीप टायपिंग, कोणी सांगितलं बोलवलं तुम्हाला? रावसाहेबांनी बोलवलं होतं. अच्छा, आणि मग काय केलं त्याचं पुढं? पुढं काय केलं? अरे पोचतो ना तुम्ही, पुढं काय केलं ते सांगा पहिलं मला.
तो तपास त्यांच्याच साहेबाकडे येतो, आपल्याकडे बी नाही तपास.
मला माहिती नाही तो कोणाकडे तपास.
हा ना मग.
तुम्ही आता याची जी फिर्याद आहे त्याच्याकडनं खंडणी वसूल झालेली आहे, त्याने एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहेत, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची.
हा बरोबर. घे स्टेटमेंट.
चला घ्या. नाही स्टेटमेंट नाही, गुन्हा दाखल करायचा ऑनलाईन.
नाही नाही हे
चला करा पटापट, टाईप चालू करा.
बस
बस सर, तुम्ही चहा प्यायला.
घेतो स्टेटमेंट.
चला. आणि एक किती पोलीस आले तुझ्याकडे? दोन का तीन? हा, अजून कोणी होतं का? चला घे, दोघांचे नाव टाका आता. तुमच्या पोलिसांना नाव घ्या साहेब.
साहेब मी तुम्हाला सांगितलं हे सगळं मला काहीच माहित नाही यातलं.
तुम्हाला सांगतो, त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली.
हा कोणी?
तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले ते वाचले त्या दिवशी.
सर ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला कालच्या केसमध्ये कोणी एक लाख वीस हजार रुपये घेतले त्या ह्याच्यात. आपल्या रेल्वे ते आहे ना अॅट्रॉसिटी घेतले त्या एका टायपिंग वाल्याकडनं. हो ना, मग ते तो सगळे साहेब स्वतः आले तिथे. फिर्यादीकडनं नाही, आरोपीकडनं नाही, एक दुसराच माणूस आहे ज्या क्लास वनच्या पोराला आहे त्याच्याकडनं.
या सर या. बाकी बाहेर
तो तो देवळीचा जो काय त्याचं नाव प्रशांत आहे त्याचं नाव, पाच लाख रुपये मागितले. अरे तो माणूस रडायची वेळ आली, एवढी मस्त
प्रशांत पाटील. नाही, पण काय कंप्लेंट नाही दाखल केली त्याच्यावर.
अरे मी त्यांना कळालं म्हणून ते थांबलं. म्हणे चल आता चल उचल, ती तुमचं बोलणं करून देतो त्या माणसाशी. अरे तुम्ही हे जर नवीन हे गावात नवीन
नाही, पण ते नितीन नितीन पाटील होते, त्यांना म्हटलं तुम्ही ते मी लगेच त्याचे हे दाखल करतो.
हे नाही चालणार साहेब.
नाही पण सर असं नाही ना रे, म्हणजे ते
अहो साहेब एकच प्रकार नाही, काही घटना घडू द्या, गाडीला धक्का लागला तरी पोलीस पैसे घ्यायला लागले. गाव आहे का काय काय लावलं या गावामध्ये?
नाही नाही असं नाही, आम्ही ते
अहो मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय, मी कधी असं बिना पुराव्या लावले त्यांना फोन रे आपल्या त्या त्यांचं बोलणं करून देतो तुम्हाला मी.
नाही, बरोबर बरोबर. कारण नितीन पाटील साहेब स्वतः हजर त्यांना लगेच आपण त्यांचं हे घेऊन टाकू, लगेच खबर घेऊन टाकू.
राजन मेडिकल वाले
ते आले ना.
या गावात पोलिसांचीच भीती आता. तो दरोडेखोर बाजूलाच राहिले, इथं पोलीस दरोडे.
नाही नाही असं नाही
अरे ह्या मान ह्या पोराने पैसे आणले ना काल एक लाख वीस हजार रुपये दिले ना, त्या मित्रांनी पैसे जमवले. तो माझा क्लासमेट आहे हे माहिती असून म्हणजे
नाही, मला म्हणजे मला हेच नाही माहिती.
तुम्हाला काल एका आमदाराचा फोन आला होता नांदगावच्या,
नाही काल नाही आला कोणाला.
का रे त्यांनी केला ना खाली कोणाला तरी फोन, तो त्यांचा जवळचा नातेवाईक किंवा कोणी म्हणून.
नाही मला मला कोणाचाच फोन नाही आला मला.
राजू भाऊ तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते? नाही बोला ना बोला, काही काही मी आहे तुम्ही कशी चिंता करता? किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात?
हो, झाला भरपूर त्रास झाला, पण आता कसं झालं, ते त्यांचे ते सुरुवातीला त्यांनी ते सांगितलं, आज आम्हाला घाबरून दिलं त्यांनी. ते म्हणे असं तसं
त्याला या तुम्ही या तुम्ही आपलं तुमचं बोल तुमचा एक अर्ज घेतो फक्त मी. हे सगळ्या पोलिसांना हाकला इथून, हे ज्यांना मस्ती आली ना हे पोलिसांना गटात इथं.
ते चाळीसगाव तालुक्यातले ते बरेचसे.
अहो ते राहू द्या कुठलेही साहेब, मला काय मला काय तिथं काही मी असं कोणाची बाजू नाही घेत कोणाची.
आता ते आणि काय झालं आता इथे वर्ष वर्ष
हॅलो पाच लाख किती रुपये मागितले तुमच्याकडे?
ते मागचे ते
किती दिले?
मग ते सगळं त्यांनी आवरलं आवरलं नंतर ते इथेच बसून होते. मग आपले.
ठीक आहे तुम्ही या बर, दोन मिनिटं बोलतो मी तुमच्याशी थांबा. अहो हे लोक असे साहेब, हे आयुष्यात कोणाच्या भानगडीत पडणार नाही. इथं व्यापाऱ्यांकडनं या खंडण्या.
नाही पण सर मी पण एकदम माझी पारदर्शक कारभार, अजिबात मी कोणाकडनं हे घेत नाही.
मग मी पाहतोय ना पारदर्शक काम, काय बोलतात तुम्ही? प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का लाग, मी माणसं उभे करतो तुमच्या समोर.